भिवंडी लोकसभेतील महायुतीचे उमेदवार केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी शुक्रवारी भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम या दोन विधानसभा क्षेत्रात आपल्या प्रचार रॅलीचं आयोजन केलंय. सकाळी राजनोली नाका येथून या प्रचार रॅलीला येथून सुरुवात झाली. तेथून टेमघरपाडा, भादवडगाव, टेमघरगाव, नवी बस्ती, कल्याण रोड या परिसरातून या रॅलीचं स्थानिक नागरिकांनी स्वागत करण्यात आलं. काही ठिकाणी क्रेनच्या सहाय्याने पाचशे किलो वजनाचा हार तर काही ठिकाणी जेसीबी मधून फुलांची उधळण प्रचार रॅलीवर करण्यात आली. भिवंडी लोकसभा क्षेत्रात प्रचाराच्या माध्यमातून संपूर्ण वातावरण मोदीमय झालंय आणि त्याचं अत्यंत अविस्मरणीय उदाहरण मतदानातून दिसणार आहे. ठिकठिकाणी आणि नागरिकांकडून स्वागत केलं जात असल्यानं, महिलांकडून औक्षण केलं जात असल्यानं प्रचार रॅलीस नागरिकांकडून मिळणारा प्रतिसाद दिसून येतोय. दोन हजार चौदा व दोन हजार एकोणवीस मध्ये भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघात जरी आम्ही मागे पडलो असलो तरी यावेळेस नक्की विश्वास आहे. भिवंडी शहरातील कार्यकर्त्यांनी संकल्प केलाय, यावेळी आम्ही या दोन्ही विधानसभा क्षेत्रात बरोबरी साधणार आहोत. जनता मोदी यांना प्रधानमंत्री करण्यासाठी कटिबद्ध झाली आहे, त्यासाठी सर्व कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेत असं सांगत भिवंडी लोकसभा सर्व समस्या मागील दहा वर्षात मार्गी लागलेल्या आहेत. शहापूर येथे मोठ्या प्रमाणावर जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा विभागाची कामं सुरू आहेत. लवकरच एकशे पाच गावांना पाणी उपलब्ध होईल. कल्याण येथील रेल्वेची समस्या सुटली आहे. लोकसंख्या वाढीमुळे रेल्वेची फ्रिक्वेन्सी वाढवण्याची मागणी आहे. रेल्वेच्या फेऱ्या वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. विरोधकांकडे निवडणुकीत कोणताही मुद्दा नसल्यानं ते फक्त दहा वर्षात काय केलं, दहा वर्षात काय केलं हेच विचारतात. विरोधक काय करणार हे काहीच सांगणार सांगत नाहीत, अशी टीका महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी केली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
ग्रामस्थ मंडळ शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण आपल्या आपल्या बाईक घेऊन पुढे चला, मग तुमच्या मागे आम्ही येतो. सर्वांनी पुढे चला, बाईक घेऊन पुढे चला, सर्वांनी पुढे चला.
महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी कृपया वाहनांमध्ये बसून घ्या. जे बाईक रॅलीला युवा मोर्चा आणि जे युवक आहेत.